आपल्याकडे प्रत्येक सणानुसार त्या त्या वेळेला काही पारंपरिक पदार्थ हे आवर्जून केले जातात. येत्या नारळी पौर्णिमेनिमित्त आज आपण अगदी सोप्या पद्धतीने खायला खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी नारळाची वडी कशी बनवायची ते इथे पाहणार आहोत. अगदी मोजक्या साहित्यात बनणारी ही वडी बऱ्याच जणांची ओलसर होते, व्यवस्थित सेट होत नाही, तर त्यासाठी इथे काही टिप्स पाहूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं आपण हा नारळ फोडून घेऊयात. असा सेंटर धरून हा नारळ ठोकून फोडला की बरोबर असा मध्यभागी फुटतो. त्यानंतर इथं स्टीमरमध्ये आपण हा फोडलेला नारळ एक दहा मिनिटासाठी वाफवून घेऊयात. असं केल्याने करवंटीतून खोबरं पटकन बाहेर निघतं. आता वाफवलेला नारळ पूर्ण थंड झाल्यानंतर चाकूनी ह्याचे कॉर्नर्स मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे पूर्ण वाटी अख्खी अशी निघते. आता इथं ही स्टेप स्किप करत तुम्ही इथं नारळ खवून देखील वड्यांसाठी वापरू शकता. तर अशी इथं ही वाटी करवंटीतून छान अशी निघते. अशाच पद्धतीने आपण दुसरी वाटीही काढून घेऊयात. आता पांढऱ्या शुभ्र वड्यांसाठी आपल्याला खोबऱ्याच्या पाठीमागची ही साल काढावी लागेल. तर इथं चाकूनी अगदी पातळसर इथं मी ही साल काढून घेत आहे. संपूर्ण साल इथं या वाटीची काढून घेतली आहे. आता ही खोबऱ्याची साल फेकून न देता तुम्ही कोणत्याही भाजीच्या वाटणासाठी वापरू शकता. खोबऱ्याचे इथं मी पीसेस करून घेत जारमध्ये इथं मी घेतले आहेत. आता मिक्सर चालू बंद करत आपण हे खोबरं वाटून घेऊयात. तर इथं हे खोबरं न वाटता तुम्ही इथं खोबरं किसून देखील वापरू शकता. आता वाटलेलं खोबरं आपण एकदा मोजून घेऊयात. तर इथं टोटल दीड कप खोबरं भरलं आहे. त्यासाठी आपण पाऊण वाटी साखर वापरूयात. गोडीनुसार तुम्ही कमी जास्ती करू शकता. तर इथं मी जाड बुडाची कढई वापरत आहे. गॅसवरही ठेवूयात आणि यामध्ये घेऊयात एक चमचा तूप. या तुपामध्ये आपण आता वाटलेलं खोबरं घालूयात. तर गॅसच्या लो फ्लेमवर इथं आपल्याला हे खोबरं तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच पाच सात मिनिट हे खोबरं परतल्याने खोबऱ्यातला ओलसरपणा कमी होतो. यामध्ये आपण आता घेतलेली साखर घालूयात आणि एकत्र मिक्स करून घेऊयात. शेवटपर्यंत इथं आपल्याला हे मिश्रण गॅसच्या लो फ्लेमवरच परतायचं आहे. खोबरं बिलकुल करपू द्यायचा नाही, त्याचा हे पांढरासर कलर बिलकुल चेंज होऊ द्यायचा नाही. यामध्ये खवा न वापरता मी दुधावरची साय वापरली आहे. ती घातल्यावर आपण आता हे सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेऊयात. या मिश्रणातला ओलसरपणा कमी होतोपर्यंत आपल्याला गॅसच्या लो फ्लेमवर हे मिश्रण छान असं परतून घ्यायचं आहे. मिश्रण परतताना कढईच्या बुडाशी लक्ष ठेवायचं. मिश्रणातला ओलसरपणा तुम्हाला तिथं जाणवेल. हळूहळू तुम्ही पाहताल मिश्रणातला ओलसरपणा कमी होऊन मिश्रणाला तेल सुटू लागेल. यामध्ये मी थोडीशी विलायची पावडर घातली आहे, ती आपण एकत्र यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर वड्यांसाठी इथे हे मिश्रण तयार आहे. आपण आता गॅस बंद करूयात. इथं प्लेटला मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे. आता खोबऱ्याचं मिश्रण आपण या तुपावर काढूयात. गरम असतानाच इथं हे मिश्रण या प्लेटमध्ये छान असं थापून घ्यायचं. तुम्हाला जितक्या जाडीची वडी हवी आहे त्यानुसार इथं हे मिश्रण असं थापून घ्यायचं. यावर आपण बारीक चॉप केलेले ड्रायफ्रूट्स घालूयात आणि स्पॅच्युलानी हलकेसे प्रेस करून घेऊयात. ड्रायफ्रूट्सनी आपल्या वड्या आणखी छान दिसतील. गरम असतानाच पिझ्झा कटर किंवा चाकूनी आपण यावर असं मार्किंग करून घ्यायचं आहे. या वड्या थंड झाल्या की व्यवस्थित सेट होतात. त्यासाठी आपण आता यावर झाकण ठेवूयात आणि पुढे एखादा तासासाठी आपण याला साईडला ठेवून देऊयात.
बनवलेल्या खोबऱ्याच्या वड्या आपण एकदा चेक करूयात. तर ज्यावर आपण मार्किंग केली होती त्यावर आपण पिझ्झा कटरनी या वड्या कट करून घेऊयात. मस्त वड्या इथं सेट झाल्या आहेत. बिलकुल ओलसरपणा त्यामध्ये राहिला नाहीये. इथं आपण एक वडी पाहूयात. खूपच सुंदर वडी इथं दिसत आहे. परफेक्ट टेक्स्चर यावर आला आहे. खायला खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी नारळाची वडी इथं झाली आहे. पाहिलं किती सोप्या पद्धतीने आज आपण या वड्या बनवल्यात. काही बेसिक टिप्स फॉलो केल्या की तुमच्याही वड्या मस्त खुसखुशीत अशा होतील. आजची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीजसोबत. तोपर्यंत bye bye and take care.